नमस्कार मित्रांनो, भावांनो, बहिणींनो, काय चाललंय सगळ्यांचं? आहे का बरं? काय करायचं, काल दिवस माझा कसा गेला माझं मला माहिती आहे. असं माझं दुपारपर्यंत पाय दुखत होतं आणि दुपारपासून उन्हात जे काम केलं, म्हशीला चारून आणलं, हे केलं, त्यात उन्हानं जास्तच डोकं, मला रात्रभर झोप नाही. तर बरंच म्हणायला लागेल जावं ना एवढं म्हणजे प्रमाणा म्हणजे माझ्या मनात पण वाटत नव्हतं की जाऊ करेल माझी सेवा अशी, प्रमाणापेक्षा जास्त तिनं केलं. तिचं उपकार तसं भरपूर आहे तर माझ्यावर बरं का. आता तर कधी मी हे उपकार फेडायचे कुणास ठाऊक. नवऱ्यानं मला ख्याव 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 खेकासलं. कसं कुठल्या मनानं आली चांगल्या का वाईट काय माहीत नाही. माझं डोकं रात्री चिपून दिलं, काल दुपारी माझं पाय दाबलं. तिचं मानावं एवढं आभार कमीच आहे. तर दुसऱ्या कुठल्या गोष्टीत ज्या त्या ठिकाणी ती कशी असेल कशी नाही ती सांगता येत नाही. पण माझं रात म्हणजे खरोखरच ती ना सकाळी पण मला जेव जेव म्हणत होती, दुपारी रात्री जेव म्हणत होती. मी काल दिवसभर अन्नाचा कण म्हणून खाल्ला नाही. आज सकाळी वरण भात केलं, थोडंसं वरण भात खाल्लं. पोरगी गेली शाळेत, गुडी गेली, गुडीला डबा तिनंच दिला, मोनीबरोबर गेली ना ती शाळेत. दिदी लवकर जाते, दिदीला तेवढा डबा मी करून दिला लवकर. एवढं भयानक डोकं दुखत होतं, असं वाटत होतं काय तर मस्तावात घालावं आणि मस्तकच फोडून टाकावं, इतकं विचित्र जर झालं. आणि नवरासारखा म्हणतो सारखे तुझ्या मागं रोगच लागला आहे, रोगाटच बायको भेटली. आता कुठली बी गोष्ट झाली तर माणूस मुद्दाम करतंय का सांगा तुम्हीच. हां, नवऱ्याला वाटतं मुद्दामच करते या. कुठलं बी कधी बी असू द्या, मला दुखणं आलं म्हणलं का ह्यांना कधी पण कर नेते तर बरं का, नेऊन दवाखान्यात चल ही म्हणते, तर नेऊन दवाखान्यात नेते, तर पण आधी माणसाच्या मनाचं खचीकरण करते. तर माणसाचं माणसाला दुखणं आलेलं असतंय, ज्या त्याचं त्याला सुधरत नाही, दुखण्यानं आधीच परेशान होतंय. आणि नवऱ्याचं वर सर्दी खोकला ताप वेगळी गोष्ट, माझं डोकं जर दुखायला लागलं अक्षरशः मला काहीच कळत नाही. पायानं सुद्धा मी सकाळी माझं पाय दुखत, दुपारी पाय गळाटल्यावर झालं असं अवघडलं होतं गाडीत बसून त्यामुळं. पण तसंच थोडंसं हे केलं, तिनं पाय दाबलं दुपारी का, पुन्हा मी म्हैस चारून आणली, म्हैस चारून आणली, भांडी धुणं सगळं केलं मी. स्वयंपाक सकाळचा केलता, पुन्हा रात्री अजून ह्यांना भाकरी दोन चार करून ठेवल्या, शिळ्या तशाच पडल्या नाही मी अर्ध्या, पण केले की करायचं कर्तव्य आहे की बाईचं दुःख जीवाला जरी आलं तर करणं भाग आहे की, नाही केलं म्हणजे पुन्हा नाही केलं म्हणून अजून सगळीकडे बोबाटा केला असता.
खरं बाईचं जीवन लय मुश्किल. गड्याच्या जीवाला आलं काय करणार आहे गडी? धुणं भांडी करायचं आहे का काय? सकाळपासून जर पडलं ह्यांच्या जीवाला आलं म्हणजे त्या बाजावरनं खाटवरनं उठायचं नाही. तर आज एवढं जीवाला येऊन सुद्धा बिचाऱ्यानं म्हशीचं का शेळीचं बघितलं नाही, शेळीला सुद्धा काय खाय आणून टाकलं नाही. पण भाग आहे की मला मुकजित्राप दारात पडले म्हणल्यावर हे करायचं. मी म्हैस घेऊन गेल्यावर दुपारनं पुन्हा भावाला घेऊन आल्या त्या या कुठनं. ती जालतं भाव हे कोण मान्य येऊ द्या. केलं तिनं भावाला जेवण तिच्या तिच्या हे केलं. मला काय आलेली गेलेली माहीत नाही. ती मी म्हैस चाराय घेऊन गेलती आणि ह्यांनी ह्यांच्या मसरासनी पालं टाकले दिरानं बी. याला जाऊ द्या, जायाविषयी काय नाही. माझं मला दुखत होतं, मी नेली असती सगळी मसर सोडून. माझं मला दुखत होतं, मी हो का इकडून तळ्याच्या कडनं सांडी इथल्या इथं म्हैस हिंडवली. आलेली गेलेली दिसत होती मला, अशा आडबाजूला होती. मी म्हैस चारत आपली बसली होती. त्याचं काय नाही, उन्हात काम केलेलं ह्याचं काय नाही ह्यांना. पण कसं बायको मोबाईल बघते सारखं, येऊन जाऊन त्या मोबाईलवरच येतात कायम, हमेशा तसंच आहे त्यांचं. त्या दिवशी तिकडून पण येताना सत्ताईच्या पोराला दिवसभर काय नाही. आधी मी जाऊया जाऊया म्हणली तेव्हा काय नाही, एक शब्द बोलला नाही. तर भीमोग हे पेरलाय आणि 5च्या पुढं दूध ही म्हशीचं काढल्यावर म्हणतात ते चल जाऊन येऊ साथीच्या पोराला बघू. बरं जाय ना का म्हणलं, जायचं होतं कसं तरी रात्राचा दिस करून दिवसभर काम आहे तर जाऊया. झोपा म्हणलं आता पहाटचं उठून जाऊया, तर नाही. तिथनं 12 साडेबाराला तिथनं हल्लो. येऊस तर इथं 2:45 वाजल्या. सोलापूर काय जवळ आहे काय? आणि ती गाणी धान दान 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 त्या गाडीत वाजत होती. झोप लागते म्हणून गाणी लावलेली टेप सोडून. आणि कालव्यानं माझं मला कुठं बी जाऊ द्या, लग्नाच्या कार्यक्रमात जाऊ द्या, कुठल्या गोंधळाच्या बाजारात जरी गेलं जाऊन आलं, जर जास्त वेळ जर कालव्यात राहिलं ना माझं डोकं हमेशाच लग्नाच्या अगोदरपासूनच माझं डोकं उठतं. ह्यांना कसं वाटतं मुद्दामच करते काय की. आता समजत्या ते म्हणल्यावर, मुद्दाम समजतात म्हणल्यावर समजू बापरेच. आता काय करायचं, इलाज नाही. आपण आपले किती बी खरं पटवून द्यायचा प्रयत्न केला तरी त्यांना खोटंच वाटणार आहे. स्वतःला दुखणं आलं म्हणजे 17 ठिकाणी खुडा घालून पडते आणि दुसऱ्याला दुखणं आलं म्हणजे मजा वाटते. खरंच बाईचं जीवन लय म्हणजे लय बेकार आहे. काय जर झालं तर लेकरा बाळांचं बघायचं, आंघोळी पांघोळीचं बघायचं, हा हे रोजचं काम तिचं करूनच मग ती दुखण्याचं तिला बघावं लागतं. आणि नाही सण एखाद्या शरीर असतो किरकोळ, सण होत नाही. मी काय करू, मी मुद्दाम करते का? हिरीवारी आता आज जरा बरं वाटतंय, आज का करेना मुद्दाम, आज का पडली नाही, झोपली नाही मी? हा विनाकारण कोण तर पडेल का? मस्त झोपत होती पण झोप लागत नव्हती. डोकं माझं इतकं फणफणत होतं, सगळं आवतं भोवताला काय चालू आहे कळत होतं मला. पण हे डोकं जाऊन रात्री त्याला लावलं का हे तेव्हा शांत पडलं. मी केस सुद्धा विचारलं नाही, ही अशी नुसती हिने गुपली या त्याला लावलेलं हो का ओलं गारटकूर त्यालाच आहे अजून.
त्याला लावलं म्हणून शांत पडलं. ती बिचारी लावते त्याला, तर तिला बी त्याला ही करायचं आहे का आणि ती करायचं आहे का. ह्याच्या मागंदी तिनं वागली वाईट माझ्यासोबत, बरोबर आहे, मान्य आहे मला. पण तिनं काल जे केलं ते लय केलं तिनं, आती केलं माझ्यासाठी. विसरू नाही एखाद्यानं केलं तर केलं म्हणायचं, बरोबर आहे का नाही? कुणी आपल्यासाठी करल, देव बघतोयच आपल्यासाठी केलं त्या व्यक्तीनं काहीतरी, तर देव बघतोय. आपण नाही म्हणायचं नाही त्या गोष्टीला, बरोबर आहे का नाही? सगळं आज उठून सगळं केलं, काम आवरलं. आता मस्त, आता निवांत झाली. काल दुखत होतं त्यावर मात कशी करत होती माझी मी, माझं मला ठाव आहे. तसंच केलं सगळं काम हे केलं. म्हैस बी घटीभर बांधून चारून आणली, तर बांधली सुद्धा नेऊन कुठे ठोकून खाली. आणि हो का इथं आणून बांधली सावलीला आता उन्हाची. काल माझ्या घरातली कामं व्हायलाच उशीर गेला लय, पडत उठत पडत उठत केली, त्यामुळं भर उन्हाची नेमकी दुळा मी गेली म्हैस चाराय घेऊन, त्यामुळं उन्हानं मला जास्त झालं. ऊन लय अजून त्यात पडतंय खतररी, भयानक ऊन पडतं या. तर झालं लसूण खुरपाय आला या. सगळी काळजी करायची म्याच करायची या. शेतातली पेरणी हे केलं आहे म्हणजे यांचं झालं दारी दुरी, दुसरं काय किरकोळ मिरकोळ नसते, सगळ्याची काळजी मॅच करायची. तरी बी अजून वरनं म्हणायचं कशाचं काम आहे हिला, गटर टाकाय जाते का, ताली टाकाय जाते का, अजून वरनं आहेच. म्हणजे काय करावा, करावा तरी काय करावा माणसानं. कायमचंच आहे, पण प्रत्येक वेळेस मी आजारी पडली, मला दुखणं आलं का बोलून बोलूनच ह्यांनी मला हे करतात. दुखणं माझं दुखायचं इगळीकडचं असतं, दुखायचं जरी राहिलं तरी ह्यांचं बोललेलं इतकं घालून पालून बोलतात बायकोची गरज नसल्यासारखं. आणि इरीवारी काम चांगली बायको काम करत असल्यावर मात्र किती माया लावतात, किती लाडीगुडी लावतात. आणि ज्यावेळेस बायकोचं काम बंद पडतं त्यावेळेस ती म्हणते ती का नाही, जोपर्यंत काम करतंय तोपर्यंत कोण बी गोड बोलतं, पण ज्या दिवशी आता मन बसून राहिलं, कुठं दुखणं आलं का लगेच माणसावर ताशारा काढाय चालू, चिडचिड चालू, बोलायला घालून पालून चालू, तो तर डोकं खाल्लंय, तो तर हे केलंय आणि तो तर ते केलंय. आजारपणात माणसाची धीर देण्याची गरज असते, तो धीर द्यायचं तर राहिलं बाजूलाच, हे जास्तच ह्या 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 चालूच असतं यांचं, खेसकायचं आणि वसकायचं सततचंच आहे ह्यांचं, आजचं नाही कायमचंच आहे. माझ्यासाठी काही नवीन नाही ती, सराव पडला आता 10 वर्ष झाली लग्नाला, कायमचंच आहे ह्यांचं.
आणि माझं कसं आहे, किरकोळ जरी दुखून आलं तर मला सण होत नाही. सर्दी ह्याच्यात सर्दी खोकला सण होईल मला. मी सर्दी खोकला झाला त्यावेळेस सर्दी खोकल्याच्या गोळ्या खाऊन करून टोचून येऊन दवाखान्यातनं मी दिवाळी केली. असली दिवाळी मी केली तेलाची. तर आता ही डोक्याचं काम, एवढं जर डोकं दुखत होतं की बोला, आता दुखत नाही, आता का म्हणत नाही मी डोकं दुखतंय. दुखायला लागल्या माणूस दुखतंयच म्हणणार की, नाही दुखायला कशाला म्हणतंय. हो नाही अनु, अनु, अनु कशी बघते वाकून वाकून बघती. झालं का तुमचं जेवण बिवण सांगा. चांगलं असल्यावर चांगलंच आहे हो, पण आता दुखणं आल्यावर मी तर काय करणार आहे. आता ज्याच्या त्याच्या कामाला जे ते आज आज कोण घरी कुत्रं बी नाही. मी आणून बापूच आहे बघा. बापू झोपलाय का? तुला काय झालं झोपाय?
खाताना पाय लागते.
लागतंय खाटवचं पायाला बी. मग तिथं सोप्यावर जाऊन झोप जात जा. तसं करू नये, तसं करू नये. वाकड दाखवतोय बघा. लय म्हणजे लय आगाव आहे आणू, लय आत्ती आगाव आहे. तेल लावलं नाही आणू तू डोक्याला तेल लावले का? हां, कशी झाले ते केस नुसते. शांत बस बरं तू. झोप झोप पांडे झोपा. तर चला मित्रांनो, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.